नाशिकच्या सातपूर परिसरातील पपाया नर्सरीजवळ एका तरुणाला अपहरण करण्याचा प्रयत्न चार ते पाच जणांकडून करण्यात आला, परंतु संधी मिळताच तरुणाने जीव वाचवला. तेजस धाडगे, राहणार मोतीवाला कॉलेज असं या तरुणाचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी तेजस घाडगे, वय वर्ष चोवीस, राहणार मोतीवाला कॉलेज, ध्रुवनगर, हा पपाया नर्सरी येथे बुधवार दिनांक सतरा रोजी दुपारी अडीच वाजेच्या सुमारास हिंद सोसायटी येथे आपल्या मित्राचा चहाच्या टपरीवर भेटण्यास आला होता. त्या ठिकाणी गिरीश शिंगोटे, राहणार सिंहस्थनगर, हा आपल्या चार ते पाच साथीदारांसोबत येत स्विफ्ट डिझायर गाडी क्रमांक एम एच झिरो सहा ए एस एक पंचावन्न सतरा या गाडीत त्याच्या चार पाच साथीदारांनी तेजस धाडगे यास मारहाण करत मोबाईल ताब्यात घेत अपहरण करून पळून नेले होते. त्र्यंबक रोड जवळ शिव हॉस्पिटल जवळ संधी मिळताच तेजस यांनी गाडीतून पळ काढून पपाया नर्सरी पोलीस चौकी येथे आपल्या संशयित गिरीश शिंगोटे यांनी जीवे मारण्याची धमकी दिली होती. त्यावरून शिंगोटे, अक्षय पवार, शैलेश कुवर व त्याच्या मित्रांविरोधात अपहरण गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा काही लोकांनी व्हिडिओ काढला होता. त्यावरून तपास अपहरण करण्याचा हा प्रयत्न होता. Lokshastra News साठी बंटी आडाव, सातपूर.